नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावामध्ये आज दत्त जयंती मोठ्या थाटामध्ये साजरी करण्यात आली. पालखीची दत्तपालखीची मिरवणूक मोठ्या थाटामध्ये काढण्यात आली आणि गावातील भक्त भाविकांनी दत्ताच्या पालखीचे पूजन करण्यात आले. पालखीची मिरवणूक अखंड गावभर काढण्यात आली आणि दत्ताचे देवळामध्ये भक्तांना जेवण घालण्यात आले आणि मोठ्या दिमागात दत्त जयंती साजरी करण्यात आली. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दारची रिपोर्ट.
कार्यक्रम जवळजवळ पन्नास वर्षापासून चालू आहे आणि महाप्रसादाचा मोठा कार्यक्रम असतो. लोकांनी भोजनाचा आनंद घेता येतो आणि लोकांचे चांगली श्रद्धा आहे, त्यामुळं कार्यक्रम फार चांगला आणि उत्साहात होतो.